नवी मुंबईमधील वाशी इथल्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याविरुद्ध ज्ञानेश महाराव यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर कोल्हापुरातील हिंदुत्ववाद्यांनी संताप व्यक्त करत आज ज्येष्ठ पत्रकार विचारवंत ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली. संध्याकाळी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला. नवी मुंबईतील वाशी इथल्या विष्णुदास भावे नाट्यगृहात संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन बावीस ऑगस्टला पार पडलं. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार, लेखक आणि विचारवंत ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्यासह हिंदू देवदेवतांवर खालच्या पातळीवर टीका केली. ज्ञानेश महाराव यांच्या वादग्रस्त वक्तव्यासंदर्भातील व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामुळे कोल्हापुरातील सकल हिंदू समाजात तीव्र संताप व्यक्त होतोय. या व्हिडिओमध्ये परीट समाजाविषयीही अवमानकारक उद्गार काढलेले आहेत. या प्रकरणी ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज सकल हिंदू समाजाचे गजानन तोडकर, उदय भोसले, दीपक देसाई, अनिरुद्ध कोल्हापुरे, निरंजन शिंदे, संभाजी भोकरे, भाजप सोशल मीडिया संयोजक प्रकाश गाडे यांनी लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांची भेट घेतली. त्यांना व्हिडिओ दाखवून महाराव यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी लावून धरली. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा आक्रमकपणा पाहून अखेर रीतसर तक्रार अर्ज घेतला. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. यावेळी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे जिल्हा संयोजक आनंदराव पवळ, सकल हिंदू समाजाचे अभिजित पाटील, आशिष लोखंडे, अधिवक्ता केदार मुनीश्वर, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, Kolhapur जिल्हा सोशल मीडिया समन्वयक हर्षद कुंभोजकर उपस्थित होते.